नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्ह्याच्या राजकारणातील किंग मेकर हरपला. दुःखद बातमी, माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे निधन. पुणे येथील रुबी हॉल येथे उपचारादरम्यान निधन. संपूर्ण जिल्ह्यात दुःखाचे वातावरण. आता बातमी विस्ताराने. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील यांचे पुणे येथील रुबी हॉल रुग्णालयात उपचारादरम्यान बुधवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी रात्री साडे दहाच्या दरम्यान निधन झालंय. ज्ञानेश्वर पाटील यांच्या निधनाची बातमी जिल्ह्यात पसरताच सर्वत्र दुःखाचं वातावरण पसरलं आहे. ज्ञानेश्वर पाटील यांच्या निधनानं शिवसेना ठाकरे गटाचे मोठे नुकसान झाले आहे. जिल्ह्याच्या राजकारणातील किंग मेकर म्हणून ज्ञानेश्वर पाटील यांची ओळख होती. ज्ञानेश्वर पाटील यांचे पार्थिव अंत्यदर्शनासाठी सकाळी दहा ते बारा वाजेपर्यंत परंडा येथील राहत्या घरी ठेवण्यात येणार आहे. दुपारी एक वाजता अंत्ययात्रा निघून भोत्रा रोडच्या शेतामध्ये अंत्यविधी करण्यात येणार आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.